आत्ताच्या घडीची महत्त्वाची बातमी. मंचर गावचे माजी सरपंच व शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे आंबेगाव तालुका प्रमुख दत्ता गांजाळे यांनी आपल्या तालुका प्रमुख पदाचा आज अचानकपणे राजीनामा दिला असल्याने राजकीय निरीक्षकांच्या भुवया उंचावल्या. राजीनाम्यात तालुका प्रमुख पदाचा राजीनामा पक्षाचे संपर्क प्रमुख आमदार सचिन अहिर यांना पाठवल्याने राजकीय वर्तुळात खळबळ उडाली. सरपंच दत्ता गांजाळे यांनी मंचर गावचे सरपंच म्हणून काम केले. मंचर गावच्या विविध विकास कामात त्यांचा मोलाचा सहभाग असून त्यांच्या कार्यकाळात विविध विकास कामे मार्गी लागली. आदर्श सरपंच म्हणून त्यांची ओळख होती. गेल्या दोन वर्षापासून ते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे तालुका प्रमुख म्हणून काम पाहत होते. तालुका प्रमुख असताना विविध आंदोलने सर्वसामान्य गरीब जनतेला न्याय मिळवून देण्यासाठी त्यांनी काम केले. त्यांनी अचानक पदाचा राजीनामा दिला असल्याने आंबेगाव तालुक्यातील राजकीय क्षेत्रात विविध चर्चांना ऊत आला आहे. आंबेगाव तालुका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात गेल्या काही दिवसात अंतर्गत कलह पाहावयास मिळाला. पक्षाच्या विविध कार्यक्रमाला दत्ता गांजाळे अनुपस्थित असायचे. विविध आंदोलने कार्यक्रमात पक्षाचे दोन गट पाहावयास मिळायचे. त्यामुळे आता पक्ष त्यांच्यावर कोणती जबाबदारी देणार किंवा ते कोणत्या पक्षात जाणार अशी चर्चा होऊ लागली आहे. दरम्यान ते लवकरच उद्धव ठाकरे शिवसेना पक्षाला जय महाराष्ट्र करून सत्ताधारी एका पक्षात जाण्याच्या तयारीत असल्याचे त्यांच्या निकटवर्तीयांनी सांगितले. त्यांच्याबरोबर पाच माजी ग्रामपंचायत सदस्य प्रवेश करणार असून लवकरच त्याचा मुहूर्त ठरणार असून सत्ताधारी पक्षातील एका महत्त्वाच्या नेत्याने पक्षप्रवेशासाठी त्यांना गळ घातली असल्याची चर्चा सुरू आहे. दरम्यान त्यांना शिवसेना तालुका प्रमुख म्हणून जबाबदारी दिली असताना त्यांनी पक्ष संघटना वाढीसाठी फारसे योगदान दिले नसल्याची प्रतिक्रिया निष्ठावंत शिवसैनिकांनी व्यक्त केली. अनेक वेळे पक्षाच्या महत्त्वाच्या बैठकांना किंवा पक्ष संघटना वाढीसाठी आयोजित केलेल्या कार्यक्रमांनाही ते अनुपस्थित राहायचे. त्यामुळे एक प्रकारे पक्षाचे नुकसान झाल्याचा दावा निष्ठावंत शिवसैनिकांनी नाव न छापण्याच्या अटीवर केला आहे.